एकोणीसशे अडतीस साली पूर्व खानदेशात अतिवृष्टीने गांजलेल्या शेतकऱ्यांसाठी साराबंदीची चळवळ कोणी उभारली? साने गुरुजी यांनी. अस्पृश्यांना लष्करात व पोलिसात नोकऱ्या मिळाव्यात म्हणून सासवडच्या सभेत कोणी मागणी केली? शिवराम जानबा कांबळे. खालीलपैकी नानासाहेब पेशवे म्हणून कोणाला ओळखले जाते? बाळाजी बाजीराव. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या आत्महत्यांची कारणे शोधण्यासाठी डॅश डॅश यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्यात आली. डॉ. नरेंद्र जाधव. स्त्रियांच्या संघटनेच्या दृष्टीने मुंबई येथे एकोणीसशे चार मध्ये रमाबाई रानडे यांच्या अध्यक्षतेखाली कुठल्या परिषदेचे आयोजन करण्यात आले? अखिल भारतीय महिला परिषद. खालीलपैकी कोणी त्यांच्या आत्मचरित्रात ते व त्यांचे बंधू गणेशोत्सवात योग्य हातवारे करून क्रांतिकारी श्लोक कसे म्हणत असत याचे वर्णन केले आहे? दामोदर हरी चाफेकर.